नमस्कार, स्वाद मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करत आहे टोमॅटोचं सूप. त्यासाठी मी इथे मोठे तीन टोमॅटो घेतलेले आहेत. त्यांना कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून मध्ये काही कीड वगैरे असेल तर ती दिसते. पॅनमध्ये बटर घालत आहे. बटर थोडं वितळल्यावर आपण यामध्ये टोमॅटोच्या फोडी टाकूयात. टोमॅटोच्या फोडी टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. यामध्येच आता थोडासा कांदा घालायचा आहे. कांद्याच्या तीन चार फोडी टाकल्या तरी चालेल. लसणाच्या तीन चार पाकळ्या, आलं थोडंसं, त्यानंतर बीटाचे बीटाच्या दोन फोडी आणि एक हिरवी मिरची अखंड टाकली आहे, जेणेकरून ती काढून घेता येईल. आणि इथे मी पाणी टाकत आहे. पाणी टाकून आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी साखरही घालत आहे, अगदी थोडी साखर, मीठ. साखर घालण्याचा उद्देश असा आहे की साखर, मीठ आणि लिंबू लिंबामुळे याचा रंग चांगला लाल राहतो. कोणतीही हिरवी चटणी असली तरीही त्यामध्ये साखर, लिंबू, मीठ घातलं तर हिरवी चटणी हिरवी राहते. तसंच टोमॅटो सूपही अगदी लालबुंद राहतं. अशा प्रकारे शिजवून घेत आहे मी याला. या यामध्ये मी लवंग, मिरी, दालचिनी आणि हिरवा वेलदोडा घातलेला आहे आणि हे झाकून चांगलं शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे मऊ शिजलेलं आहे. हिरवी मिरची मी वरच्यावर काढून घेत आहे. त्यानंतर तसेच लवंग, मिरी वगैरे जे आपण टाकले तेही मी काढत आहे. आपल्याला आवडत असेल तर राहू दिलं तरी चालेल. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात फिरवायचं आहे. आता शेवटी मी लिंबू पिळलेला आहे याच्यामध्ये. लिंबू हा शेवटी पिळायचा, नाहीतर कडवटपणा येतो त्याचा. भाज्या सर्व शिजून, टोमॅटो सर्व शिजून झाल्यावर शेवटी लिंबू पिळला. गार करून आता मिक्सरमधनं याची प्युरी करून घेत आहे. अशा प्रकारे एकदम बारीक अशी पेस्ट केली. हिला मी आता गाळून घेत आहे. खूप घट्ट आहे, आपल्याला यामध्ये थोडं पाणी पण अजून टाकावं लागेल. प्युरी पूर्ण गा गाळून घेतलेली आहे, फक्त बिया उरलेल्या आहेत सूपच्या, अगदी थोड्याशा उरलेल्या आहेत. अशा प्रकारे या बिया आपण काढून घेऊया. आणि आता एक पॅन तापत ठेवू, त्यामध्ये थोडंसं बटर घातलेलं आहे आणि यामध्ये मी थोडंसं तिखट टाकणार आहे. लाल तिखट अगदी ऑप्शनल आहे, टाकलं तर सूपचा रंग छान येतो, म्हणून मी इथे थोडंसं तिखट घालत आहे. आणि ही टोमॅटोची प्युरी यामध्ये ओतत आहे. टोमॅटो आधी भरपूर शिजवले, त्यामुळे आता जास्त शिजवायचे नाही, नाहीतर त्यातलं जीवनसत्व कमी होतं. त्यामध्ये मी आता थोडासा गूळ घालत आहे. आता एक उकळी येऊ द्यायची फक्त याला.
यामध्ये थोडीशी मिरी पावडर आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. त्यानंतर घरातली जी साय असते तिला गोटून घेतलेलं आहे आणि एक चमचाभर ती मलई यामध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे मी सूप एका याच्यामध्ये बाउलमध्ये ट्रान्सफर करते. ही अशी मलई मी घोटून घेतली आहे आणि ती सूपमध्ये टाकली आहे. अशा प्रकारे टेस्टी असं सूप तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.